हॅलो नमस्कार, मी राधा. माझ्या या ब्लॉगमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. आज मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार होता, त्यामुळे मला पूजेची तयारी करायची होती. मी सुरुवातीला इथं फरशी पुसायला घेतलं, स्वच्छ अशी फरशी पुसून घेतली आणि लगेचच मला देवाचे भांडे पण धुवून घ्यायचे होते. पूजेसाठी नेहमी भांडे स्वच्छ असावी, पूजा छान पण वाटते आणि मन प्रसन्न असतं. इथं मी भांडे घासून थोडा वेळ उन्हात वाळत घातले. मला लगेच प्रसादाची तयारी करायची होती. मी इथं तांदळाची खीर करणार होते, त्यामुळे इथं एक वाटी तांदूळ घेतलं आणि त्याला 2-3 पाण्याने स्वच्छ असं धुवून घेतले आणि एक 10 मिनिट मी इथं त्याला भिजत ठेवणार आहे. 10 मिनिट झाले, तांदूळ आपले भिजलेले आहेत. त्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून रवाळ असं वाटून घ्यायचं. हे बघा, अशा पद्धतीनं थोडंसं जाडसरच ठेवायचं. आणि एका पातेल्यामध्ये मी एक चमचा तूप घेतलं आहे. इथं तुमच्या आवडीनुसार तुम्ही ड्रायफ्रूट्स घेऊ शकता. मी इथं बदाम घेतले, बदाम थोडंसं परतून घेते. बदाम लालसर झाल्यानंतर त्याला काढून घ्यायचं. हे बघा, मी इथं काढून घेतलं आहे. त्याच तुपामध्ये राहिलेले आपल्याला तांदूळ टाकून परतून घ्यायचे आहेत. हे बघा, मी इथं तांदूळ त्याच्यामध्ये टाकले. बार बार चमचा असं चालवत राहायचं आणि एक 5 मिनिट याला परतायचं. परतून झालं आहे, त्याच्यामध्ये आपल्याला गरम दूध टाकायचं आहे. दूध टाकल्यानंतर आपल्याला चमचा असं फिरवत राहायचं आहे, कारण त्याच्यामध्ये गुठळ्या होऊ शकतात. आता आपली खीर शिजत आलेली आहे इथं. त्याच्यामध्ये आपल्याला साखर टाकून घ्यायची आहे. गुठळ्या पण झाल्या नाहीत त्याच्यात. तुमच्या आवडीनुसार साखर टाकून घ्यायचं. साखर विरघळेपर्यंत आणखीन त्याला फिरवत राहायचं. आता इथे साखर पण विरघळली आपली. त्याच्यामध्ये वेलची पूड टाकायची थोडी आणि आपण फ्राय केलेले ड्रायफ्रूट्स पण टाकून घ्यायचं. हे बघा, इथं थोडंसं मिक्स करून घ्यायचं.
इथं आपली खीर तयार आहे. आता पूजेचा टाईम झालेला होता, मला पूजा पण मांडायची होती. त्यासाठी इथं मी लागणारं साहित्य चांगलं धुवून घेतलं. लागले पूजेच्या तयारीला. हे बघा, इथं पूजा मी मांडलेली आहे, थोडीशी रांगोळी काढले, बाकी पूजा पण चांगली मांडलेली आहे. इथं थोडीशी तयार राहिलेली होती. वस्त्रमाळा पण घातले मी. कलशावर कुंकाने स्वस्तिक काढून घेतलं. हे बघा, अशी ही छान पूजा मांडून झालेली होती. लगेचच मी पोथी वाचून घेतली. त्यानंतर मी देवाला नैवेद्य दाखवला आणि लगेच मी आरती करून घेतली. जाता जाता चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.